नमस्कार मित्रांनो, आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्याकडे मंत्र आणि तंत्रशास्त्रात तवा आणि कढई याचे खूप महत्त्व आहे आणि या दोन्ही गोष्टी आपण स्वयंपाकघरात त्याचा नियमितपणे उपयोग करत असतो. आपले स्वयंपाकघर हे नियमितपणे रोज वापरात येणारी जागा आहे. या ठिकाणी दिवसातून कित्येक वेळेस आपण याचा उपयोग करत असतो. तसेच या स्वयंपाकघरातून आपल्याला रोज नवीन नवीन ऊर्जा येत असते. ज्या दिवशी आपले स्वयंपाकघर बंद त्या दिवशी आपल्याला काहीतरी चुकल्यासारखे होत असते. आपल्याला रोजच्या कामासाठी जी ऊर्जा लागणार असते ती आपल्याला याच स्वयंपाकघरातून मिळत असते. जोपर्यंत पोट पोट भरून जेवण होत नाही तोपर्यंत आपल्याला नवीन नवीन गोष्टी सुचत नाहीत, तसेच कोणतेच काम करण्याची इच्छा होत नाही. त्यामुळेच आपल्याला आपल्या रोजच्या व्यवहारात स्वयंपाकघर खूप महत्त्वाचं आहे. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचे वास्तव्य असते आणि ज्या ठिकाणी देवीची वास्तव्य असते ती जागा नेहमी स्वच्छ असायला हवी. तुम्हाला माहीतच असेल, ज्या ठिकाणी देवी देवता असते त्या ठिकाणी स्वच्छता असायला हवी. ज्या ठिकाणी अस्वच्छता असते त्या ठिकाणी देवी देवतांचा वास काहीच नसतो. जर का आपल्या देवी अन्नपूर्णाचा आशीर्वाद आपल्याला मिळायला हवा असे वाटत असेल तर नेहमी स्वयंपाकघर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे. बऱ्याच लोकांना एक खूप वाईट सवय असते, ती म्हणजे आपण स्वयंपाक केल्यानंतर ती जागा स्वच्छ ठेवतो पण सर्व भांडी रात्रभर तशीच बेसिनमध्ये ठेवतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ती सर्वात मोठी चूक आहे. कधीही रात्रीचे खरकटे भांडे तसेच बेसिनमध्ये ठेवू नये नका. यामुळे वस वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. तसेच देवी अन्नपूर्णासुद्धा नाराज होऊन घरातून जाऊ शकते. त्यामुळे शक्य नसेल तर कमीत कमी ती भांडी स्वयंपाकघरात न ठेवता बाहेर ठेवावी. आज आपण एक छोटासा उपाय पाहणार आहोत ज्यामुळे आपल्याला पैसा कमावताना येणाऱ्या अडचणी दूर होऊ शकतात. या ठिकाणी काही नियमांचे पालन अवश्य करायला हवे, जेणेकरून या उपायाचा लाभ आपल्याला मिळत राहील. काही नियम असे आहेत. रोज झोपण्याआधी सर्व खरकटी भांडी स्वच्छ धुवून ठेवावी. तसेच तवा आणि कढई कधीच समोर ठेवू नये.
आपण जो उपाय पाहणार आहोत तो रोज आपल्याला करायचा, फक्त काही दिवस त्यात खंड पडला तरी चालेल, पण शक्यतो हा उपाय रोज करायचा आहे. हा उपाय आपल्या घरातील गृहिणी जी रोज स्वयंपाक करत स्वयंपाकघरात काम करते त्यांनीच हा उपाय करावा. उपाय खूप सोपा आहे आणि तो फक्त रात्रीच करायचा आहे, तो सुद्धा झोपण्याच्या आधी. उपाय कसा करायचा याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. आपल्याला लागणारे साहित्य, एक तेजपत्ता लागणार आहे, त्यासोबत दोन इलायची लागणार आहेत. रोज तरी झोपताना आपल्या गॅस शेगडीवर एक तवा ठेवायचा आहे. त्या ठिकाणी आपण स्वयंपाक करतो त्या ठिकाणी हा उपाय करायचा आहे. जर का गॅस शेगडी नसेल त्या ठिकाणी तुम्ही चुलीवर स्वयंपाक करत असाल तर चुलीवर तवा ठेवा. तवा ठेवल्यानंतर त्या ठिकाणी तव्यावर एक तेजपत्ता ठेवा आणि त्यावर इलायची ती सुद्धा हिरव्या रंगाची ठेवायची आहे आणि झोपायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तेजपत्ता आणि इलायची हातात घ्यायची आहे आणि गॅस चालू करायचा आहे आणि त्यावर तेजपत्ता आणि इलायची ठेवायची आहे. ती पूर्ण जळू द्यायची आहे. जी राख उरेल ती आपल्याला कोणत्याही झाडाखाली टाकून द्यायची आहे. हा उपाय रोज आपल्याला नित्यनियमाने करायचा आहे. आपल्या मनापासून हा उपाय नक्की करा, नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.